नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आखाडा विधानसभेचा या पुढच्या भागामध्ये आपण आज चाळीसगाव विधानसभा मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन या दोघांचा हा जिल्हा, दोघांचा या संपूर्ण जिल्ह्यावरती गेल्या अनेक वर्षापासून प्रभाव आहे. पण चाळीसगाव मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वेळी जे खासदार होते ते उन्मेश पाटील, भारतीय जनता पक्षाने 2024च्या लोकसभा निवडणुकीला पुन्हा खासदारकीची उमेदवारी दिली नाही म्हणून ते थेट ठाकरे गटात गेले आणि स्मिता वाघांना भारतीय जनता पक्षाने तिथं उमेदवारी दिली. स्मिता वाघ या निवडून आल्या. आत्ताची लढाई आहे विधानसभेची ती उन्मेश पाटील वर्सेस मंगेश चव्हाण, जे की आत्ता तिथले विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघामध्ये समस्या म्हटलं तर खरं तर सगळा सधन भाग आहे. शेती महत्वाचा जो उत्पादन महत्वाचा जो घटक आहे शेतीमधला तो केळी उत्पादनामध्ये अग्रेसर आहे. एकूणच काय तर मतदारसंघ सधन आहे आणि तिथलं राजकारणही तसंच आहे. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांचं जे काय राजकारणातलं विळ्या भोपळ्याचं वैर आपण गेली काही वर्ष बघतोय, त्याचा प्रभाव या मतदारसंघाच्या एकूण राजकारणावरती होतो आहे. गेली अनेक वर्ष आपण त्या दोघांचे आरोप प्रत्यारोप बघतोय आणि आता इथे सुरूच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला अविनाश थोरात तो मतदारसंघ काय, तिथलं आताचं राजकारण काय आणि नेमकं उमेदवारी कुणाला मिळू शकते थोडंसं समजावून सांगतील. अविनाशजी.
चाळीसगाव मतदारसंघात आता सध्या भाजपचे विद्यमान आमदार आहेत मंगेश चव्हाण आणि आता तुम्ही उल्लेख केला उन्मेश पाटील जे खासदार होते, ह्यापूर्वी याच मतदारसंघातून आमदार होते, ते ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. पण हा मतदारसंघ म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि त्यामध्ये प्रामुख्याने संजय राऊत हे एक महाविकास आघाडीत कसा विचका करून ठेवतात याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण म्हणून मी याच्याकडे पाहतो. याचं कारण असं की जेव्हा उन्मेश पाटील हे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या ठाकरे गटामध्ये आले, त्यांनी त्यांचे मित्र आहेत पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनाही ते सोबत घेऊन आले. या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिली शिवसेनेने. स्मिता वाघ यांच्या विरोधात ते लढले, त्यांचा पराभव झाला. परंतु जेव्हा ठाकरे गटाकडे उन्मेश पाटील आले त्यावेळी किमान ठाकरे गटाने काही विचार करायला हवा होता की आता उन्मेश पाटील आपल्याकडे आलेले आहेत तर ते कुठल्या हेतूने आलेले आहेत. साहजिकच हेतू होता की त्यांना आमदारकीची उमेदवारी मिळावी. परंतु या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद चांगली आहे. राजीव देशमुख हे जे 2009 मध्ये आमदार म्हणून निवडून आले होते, 2014 मध्ये त्यांचा पराभव झाला साधारणतः 22,000 मतांनी आणि 2019 मध्ये मोदी लाट असताना वगैरे तरीही त्यांचा फक्त 4,000 मतांनी पराभव झाला होता आणि ते आता तिथे स्ट्रॉंग इच्छुक आहेत. परंतु पुन्हा एकदा हा जो शिवसेनेने विचका केलाय त्याच्यामुळे सांगली पॅटर्न तिथं होऊ शकतो. राजीव देशमुख तिथं उभे राहू शकतात. उन्मेष पाटील, राजीव देशमुख आणि मंगेश चव्हाण अशी लढत होऊ शकते. याच्यामध्ये आता राजीव देशमुखांचा जर तिथला जर आपण जर एकंदरीत पाहिलं तर त्यांचे वडील अनिल देशमुख ते पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळाचे अध्यक्ष होते. जळगाव नगर परिषद जवळजवळ 27 वर्ष त्यांची सत्ता होती. अनेक नगरसेवक त्यांच्या गटाचे आहेत आणि आता त्या राजीव देशमुखांना उमेदवारी नाकारून जर उन्मेष पाटलांना उमेदवारी दिली तर या ठिकाणी नक्कीच बंडखोरी होणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याचे जे काही राज्यातले मतदारसंघ आहेत आणि त्याच्यामध्ये शिवसेनेने जो पुढाकार घेतलाय असं म्हणू आपण, तर त्यातला हा मतदारसंघ आहे.
अच्छा, म्हणजे सांगली पॅटर्न इथेही होऊ शकतो. मुळात अविनाशजी, उन्मेष पाटील जे आहेत यांना भाजपा सोडून म्हणजे विद्यमान खासदार असताना 2024च्या निवडणुकीमध्ये उबाठामध्ये का जावं लागलं?
जावं लागलं नाही, ते गेले. याचं कारण सांगतो. 2014 साली ते त्यांना भाजपने उमेदवारी दिली जळगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून. मंगेश चव्हाण हे त्यांचे जिवलग मित्र आणि व्यावसायिक पार्टनर. तर मंगेश चव्हाणांनी त्यांच्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांना म्हणजे अगदी निवडून आणण्यात त्यांचा मंगेश चव्हाणांचा मोठा वाटा होता. उन्मेष पाटलांची ताकद होती, पण मंगेश चव्हाण अगदी मित्र असल्यामुळे त्यांनी मित्राचं कर्तव्य बजावलं. त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी खूप काम केलं, तर त्याच्यामुळं हे उन्मेष पाटील निवडून आले. 2019ची निवडणूक आली विधानसभेची. तर 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच लोकसभेची निवडणूक झाली होती आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उन्मेष पाटलांना खासदारकीचं तिकीट मिळालं आणि ते देशात जे पहिल्या 10 क्रमांकाचे जे निवडून आले मताधिक्याने, त्यामध्ये उन्मेष पाटील निवडून आले. तर त्यांना असं वाटलं की आपली ताकद प्रचंड वाढली आणि त्यामुळे त्यांनी असं मतदारसंघात केलं की त्यांच्या पत्नी संपदा पाटील यांना आमदारकीचं तिकीट मिळावं. आता आपल्याकडे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक वेळा आपण असं पाहिलेलं आहे की दोन मित्र असतात, ते खूप चांगलं काम करत असतात, परंतु त्यातला एक मित्र वरती गेला की तो काय करतो की तो पत्नी असेल, मुलगा असेल, पुतण्या असेल यांना कुणाला तरी उमेदवारी देण्याचा प्रयत्न करतो आणि जो त्याचा मित्र असतो की ज्याने त्याला खूप मदत केली तर त्याला तो बाजूला सारण्याचा प्रयत्न करतो. तर तिथं हाच प्रकार झाला. परंतु भारतीय जनता पक्षाने हा प्रकार चालवून घेतला नाही. भारतीय जनता पक्षाने संपदा पाटील यांना उमेदवारी नाकारून मंगेश चव्हाण यांना उमेदवारी दिली. मंगेश चव्हाण यांचा 4000 मतांनी का होईना परंतु विजय झाला आणि तेव्हापासून उन्मेष पाटील आणि मंगेश चव्हाण यांच्यामध्ये थोडीशी हेवेदावे चालू होते, त्यांच्यामध्ये नाराजी होती आणि या नाराजीचा सगळा परिणाम असा झाला की भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही लोकसभेची, स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली, त्याच्यामुळे ते वैतागून गेले. पण याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की भारतीय जनता पक्षाचा जो माणूस बाहेर पडतो, आपण अगदी उत्तर प्रदेशात कल्याण सिंगांपासून ते मध्य प्रदेशात उमा भारतींपर्यंत सगळ्यांचा पाहिला तर ही भाजपची ताकद असते, भाजपची परंपरागत मतं असतात, भाजपची यंत्रणा असते. आणि काय होतं, अनेकांना असं वाटतं की आपली ताकद प्रचंड वाढली, आपलं मायक्रो प्लॅनिंग वगैरे, आणि याच्यामुळे मग अनेक भाजपचे लोक असे बाहेर गेल्यानंतर ते फेकले जातात. तर मला असं वाटतं की उन्मेष पाटील हे त्याचं एक फार मोठं उदाहरण आहे.
अच्छा, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी प्रमाणे व्यक्ती केंद्रित स्वतःचं सामर्थ्य माझंच आहे असं समज भाजपमधल्या काही लोकांचा होतो आणि मग त्याचं पुढं हे असं होतं.
हो हो, हे असं होतं.
येस. तुम्ही हा एकूण आपण चाळीसगाव मतदारसंघासंदर्भात बोलतो, पण एकूण जळगाव जिल्ह्याचं जे काही राजकारण आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला उल्लेख केला तसं खडसे आणि महाजन यांच्या एकूण जो काही त्यांच्यामधलं जे काही राजकारण आहे किंवा आरोप प्रत्यारोप नेहमी सुरू असतात, ते भाजपमध्ये येणार होते, पुन्हा रद्द केलं आणि सगळं ते सगळं सुरू आहे. तर या सगळ्याचा परिणाम त्या मतदारसंघावर कितपत होईल आत्ताच्या निवडणुकीसाठी?
मंगेश चव्हाण 2019 निवडून आल्यानंतर त्यांचे आणि गिरीश महाजन यांचे संबंध खूप चांगले आहेत. त्याच माध्यमातून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी पण चांगले संबंध निर्माण केले. त्यांनी मतदारसंघात चांगली विकास कामे केली, म्हणजे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री असे दोन्ही त्यांच्यासोबत असल्यामुळे विकास कामं चांगली केली. आता खडसेंचा जर आपण विचार केला तर दूध संघाच्या निवडणुकीत मंगेश चव्हाण यांनी त्यांचा पराभव केला होता. जिल्हा दूध संघाचे ते अध्यक्ष आहेत, तर त्यामुळे खडसे त्यांना पराभूत करण्याचा प्रयत्न करणार, 100% करणार. परंतु चाळीसगावचा जो भाग आहे म्हणजे खडसे यांचा जो प्राबल्य आहे तर ते प्राबल्य या भागामध्ये फारसं नाहीये किंवा त्याला मंगेश चव्हाण, गिरीश महाजन हे पुरून उरतील अशी आत्ताची तरी परिस्थिती आहे. आणि मुळात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता महाविकास आघाडीत जी बिघाडी होण्याची शक्यता आहे तर त्याचा फायदा मंगेश चव्हाणांना होणार आहे,
अच्छा, म्हणजे <clears throat> तुम्ही म्हटलं तर सांगली पॅटर्न वगैरे काही झालं म्हणजे उबाठामध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये जे काही मतभेद आहेत किंवा उमेदवारीवरून जी स्पर्धा आहे त्याच्यातून सांगली पॅटर्न होऊ शकतो आणि त्याचा फायदा मंगेश चव्हाणांना होऊ शकतो.
होऊ शकतो. आणि तो जरी समजा अगदी थेट उमेदवार उभा राहिला नाही तरी जी नाराजी होणार आहे तर ते नाराजीचा फार मोठा फटका, कारण राष्ट्रवादी काँग्रेस इथं वर्षानुवर्ष लढती, 2009ला त्यांचा आमदार आहे. शिवसेनेला आजपर्यंत ही जागा मिळालेली नाही. जर शिवसेनेला कधी आजपर्यंत जागाच मिळाली नाही तर मग शिवसेना तिथे दावाच करू शकत नाही. परंतु आपल्याला एक माहिती असेल की उद्धव ठाकरे हे कधी कधी खूप हट्टीपणा करतात. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील जेव्हा त्यांच्याकडे आले आणि त्यांचा एक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे की त्यांच्याकडे शक्यतो लोक येत नाहीत आणि त्याच्यामुळे कुणी आला तरी घ्या, शिवबंधन बांधून टाका, विचार करत नाहीत की मतदारसंघाचं त्या गणित काय आहे. चंद्रहार पाटलांच्या बाबतीत हेच झालं होतं. चंद्रहार पाटील 300 गाड्यांचा ताफा घेऊन आले, त्यांना वाटलं यांची प्रचंड ताकद आहे, परंतु सांगलीमध्ये विशाल पाटलांचं काय त्यांचं आहे, हे विश्वजित कदम यांची काय ताकद आहे, त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांनी ऐकूनच घेतलं नाही. हट्टाने उमेदवारी दिली, डिपॉझिट जप्त झालं.
पण मुळामध्ये आता चर्चा आहेत पुन्हा अर्थात या गिरीश महाजनांची स्वतः तेच स्वतः अडचणीत आहेत अशी एक माध्यमांमध्ये तर सध्याची चर्चा आहे की गिरीश महाजन स्वतः अडचणीत आहे. तर एकूण जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपण चाळीसगावच्या संदर्भात जरी बोलत असलो तर जिल्ह्याच्या एकूण राजकारणावरती आता गिरीश महाजनांचा प्रभाव थोडासा ढिला झालाय किंवा त्यांची पकड ढिली झाली असं काही वाटतं?
गिरीश महाजन यांना एक धोका आहे असं म्हणतात, कारण ते देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत. त्यामुळे मराठा आंदोलनाचा जो आहे आणि मराठा आंदोलनाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जर काही वातावरण झालं तर त्याचा फटका सगळ्यात पहिल्यांदा गिरीश महाजन यांना बसेल. गिरीश महाजन यांची संकटमोचक अशी प्रतिमा आहे आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांनी आतापर्यंत पालकमंत्री पदाच्या माध्यमातून असेल आणि गिरीश महाजन हे सहज उपलब्ध असतात, तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सहज उपलब्ध असतात, तर त्यामुळे चाळीसगावमध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे आणि मंगेश चव्हाणांना त्यांची खूप चांगली मदत होईल.
प्रतिमा.
त्याच्यामुळे गिरीश महाजनांची त्यांना मदतच होणार आहे, त्यांचा काही फटका बसेल अशातला काही भाग नाही.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही जे सांगताय त्याप्रमाणे राज्यात अनेक ठिकाणी महायुतीचे उमेदवार जरी अडचणीत असले तरी इथं या चाळीसगावमध्ये मात्र मंगेश चव्हाण आणि महायुतीचा उमेदवार खूप सक्षम आहे किंवा निवडून येऊ शकतो अशी परिस्थिती आहे.
उत्तर महाराष्ट्रातच साधारणतः जर आपण पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः महायुतीच्या उमेदवारांचं वजन चांगलं आहे, त्यांना चांगलं, आणि तिकडे प्रामुख्याने शरद पवारांची हवा नाहीये. आता जी शरद पवारांची हवा म्हटली जाते तर ती फारशी नाही. आणि उत्तर महाराष्ट्राने कायमच भाजपला दिलेले, म्हणजे उत्तर महाराष्ट्र भाजपच्या बाजूने राहिलेले आहे, तर त्याच्यामुळे उत्तर महाराष्ट्रात भाजपला काही फार प्रश्न येतील असं मला वाटत नाही.
लोकसभेला काय परिस्थिती होती या मतदारसंघात आणि पुढे स्मिता वाघ निवडून आल्या, बरं उमेदवार बदलला, उन्मेष पाटलांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते शिवसेनेत गेले किंवा महाविकास आघाडीत गेले, उबाठामध्ये गेले.
हो,
तर आता स्मिता वाघांना जी उमेदवारी मिळाली तर या चाळीसगावची काय भूमिका होती?
लोकसभेला चाळीसगावमध्ये तर सगळ्यात मोठी लढाई होती, कारण उन्मेष पाटील माजी खासदार तुमचा विरोधात गेलेला आहे, तो नेटाने प्रयत्न करतोय, परंतु मंगेश चव्हाण, गिरीश महाजन यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला. जेव्हा उन्मेष पाटील उभे होते तेव्हा चाळीसगावमध्ये त्यांना साधारणतः 62,000 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. ते मताधिक्य निश्चित कमी झाले, ते मताधिक्य जवळजवळ 26,000 मतांवर आलेलं आहे. परंतु तरी ते मताधिक्य म्हणजे उन्मेष पाटील यांनी स्वतः म्हणजे करण पवारांना स्वतः घेऊन गेले मातोश्रीवर, त्यांना उमेदवारी दिली, तरी ते स्वतःच्याच मतदारसंघात त्यांना मताधिक्य देऊ शकले नाहीत. हा एक महत्वाचा मुद्दा
अच्छा, पण मग करण पवार हे निश्चितपणे उमेदवार होऊ शकतात, त्यांना उमेदवार नाही मिळाली तर ते सांगली पॅटर्न होऊ शकतो तिथं.
आहे. नाही, करण पवार आता मुख्य प्रश्न काय आहे की उन्मेष पाटील यांना उमेदवारी मिळेल का? तर मला असं वाटतंय की साधारणतः आपण आता जर राज्यातलं वातावरण पाहिलं तर उद्धव ठाकरे गटाची उमेदवारी घेणं थोडंसं लोक टाळायला लागलेत. म्हणजे एक आपण जे सध्या सगळे ते चर्चा ऐकू येते की लोकांना तुतारी पाहिजे, लोकांना शरद पवारांचा माणूस पाहिजे, तर त्याच्यामुळे इथं उन्मेष पाटलांना उमेदवारी मिळण्याची शक्यता मला थोडीशी कमी वाटते. दुसरी गोष्ट म्हणजे राजीव देशमुख जे मी सांगितलं मगाशी, तर त्यांचा त्या मतदारसंघामध्ये चांगला प्रभाव आहे. या चाळीसगाव नगरपालिकेचे अनेक नगरसेवक त्यांच्या गटातले आहेत, तर त्यांचा तिथल्या सहकारावरही चांगला प्रभाव आहे. तर त्याच्यामुळे उन्मेष पाटील यांना उमेदवारी एकाच ह्याच्यात मिळू शकते की उद्धव ठाकरेंनी प्रचंड हट्टीपणा करायचा, संजय राऊतांनी अगदी महाविकास आघाडी मोडायची तयारी करायची, तरच उन्मेष पाटलांना उमेदवारी मिळेल, अन्यथा उन्मेष पाटलांना उमेदवारी देणं म्हणजे मला असं वाटतं की एका अर्थाने ही जागा महाविकास आघाडीने घालवण्यासारखी असं एक सध्या मतदारसंघातलं वातावरण आहे.
अच्छा अविनाशजी, खूप धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीनं हा मतदारसंघ आपण समजावून सांगितलात. उद्या भेटूया नव्या मतदारसंघाचं, तोपर्यंत इथं थांबू. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.